प्रकरण 34वे. मंतरलेलं मन, थकलेलं शरीर. आपल्याला खूप गंभीर आजार झाला असणार असं अलीकडे आईन्स्टाईनला सारखं वाटायचं. त्याच्या पोटात अधूनमधून असह्य दुखायचं आणि आता ते दुखणं वाढायला लागलं होतं. तो कमालीचा खंगला होता. खाण्याची तर इच्छाच होत नव्हती. त्याच्या पोटात दोन घास जावेत म्हणून एल्सा रोज खायला काही ना काही वेगळं करून आणायची. त्याचं वजन तब्बल 25 किलोंनी घटलं होतं. त्याच्या पोटात अल्सर झाल्याचं डॉक्टरांनी केलेल्या तपासण्यांमधून लक्षात आलं होतं. आता इथून पुढे त्यानं तब्येतीला सांभाळण्याची खूप गरज होती. गेल्या काही वर्षांमध्ये त्याच्या शरीरानं, मनानं केवढा तरी ताण सोसला होता. लाडक्या स्वित्झर्लंडची ताटातूट झाली होती. इथे बर्लिनला आल्या आल्या सुरू झालेल्या घरगुती भांडणांमुळे खूप मनस्ताप झाला होता. मिलेवा आणि त्याची मुलं त्याला सोडून गेली होती. युद्धाच्या तांडवानं त्याला अस्वस्थ केलं होतं. अनेक गोष्टींची टंचाई होती. पैशांचीही चणचणच होती. त्यात गेले काही महिने त्यानं गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांताची उकल शोधण्यासाठी स्वतःला घरात कोंडून घेतलं होतं. तेव्हा तर त्याच्या शरीराची नको इतकी आबाळ झाली होती. या सगळ्याचा त्याच्या तब्येतीवर असा परिणाम झाला होता. मोधानं त्याला खूप खूप समाधान दिलं होतं हे मात्र खरं होते. उत्साहात त्याने आपल्या कितीतरी मित्रांना या सिद्धांताच्या प्रती पाठवल्या. तेव्हा सिद्धांत नीट समजून घेतल्यावर त्यातल्या सौंदर्याची जाणीव तुम्हाला आपोआपच होईल. श्री स्वतः त्यावर काहीच बोलायची गरज नाही असं त्यानं न राहून लिहिलं होतं. या चोही फुशारकी नव्हती. आपल्या या शोधामधून दिसलेलं सृष्टीचं भव्य रूप पान त्याचा तोच भारावून गेला होता. बुधाच्या विचित्र भ्रमणकक्षेचं गूढही त्यानं आपल्या सिद्धांताच्या आधारे शोधून काढलं. सगळे ग्रह सूर्याभोवती एका लंबवर्तुळाकार करो फिरतात हे सगळ्यांना माहीतच होतं. न्यूटनच्या नियमांना धरूनच होतं ते. पण बुधाच्या बाबतीत निरीक्षकांना काही वेगळंच घडताना दिसत होतं. हा छोटासा ग्रह सूर्याभोवती भरतन पूर्ण करत नव्हता. स्पायरोग्राफ वापरून आपण जसा फुलाफुलांचा पॅटर्न तयार करतो तसं काहीसं त्याचं फिरणं असल्याचं संशोधकांच्या लक्षात आलं होतं. पत्र त्यामागचं कारण मात्र त्यांना कळत नव्हतं. आईन्स्टाईननं आपला जनरल रिलेटिव्हिटीचा सिद्धांत वापरून बुधाच्या भ्रमणकक्षेचं गणित मांडलं आणि ते अचूक लागू पडलं. सूर्याच्या अगदी जवळ असलेल्या त्या छोट्याशा ग्रहावर सूर्याच्या प्रचंड गुरुत्वाकर्षणचा परिणाम होत असल्यानं तो असा विचित्र वागत होता. त्याच्या भ्रमणकक्षेमधल्या सूर्याच्या जास्तीत जास्त जवळ येणाऱ्या बिटूवर पोचल्यावर त्याचं स्थान किंचित, अगदी किंचित विचलित होत होतं. पण त्यातून दरवेळी एक नवचं वर्तुळ सुरू होत होतं. हे स्थान नेमकं किती अंशांनी विचलित होत होतं हे आईन्स्टाईनच्या व्यापक सापेक्षता सिद्धांतामधली समीकरणं वापरून अचूर शोधता येत होतं. बुधाच्या भ्रमणकक्षेचं कोडं सुटलं तेव्हा आईन्स्टाईनचं मन अतीव आनंदानं भरून गेलं. कित्येक दिवस तो सुखानं अगदी मंतरल्यासारखा वावरत होता. स्वतःमध्येच हरवलेला होता. त्याच्या सिद्धांताची लोकप्रियता वाढल्यानं त्यानं तो सगळ्यांना समजेल अशा भाषेत लिहून काढावा असं बऱ्याच जणांनी त्याला सुचवलं होतं. सध्या त्याचं हेच पुस्तक लिहिण्याचं काम सुरू होतं. पण विषय खूपच गणिती आणि किचकट होता. खरं सांगायचं तर तो पूर्णपणे समजलेली माणसं अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतकी होती. असा विषय खूप सोपा करणार तरी कसा? त्यातही असह्य पोटदुखी. एक दिवस हेच काम करत असताना कुणीतरी आल्याची चाहूल लागली म्हणून आईन्स्टाईन दाराशी आला. एल्सा आपल्या मुलीला मार्गोला घेऊन आली होती. हे सूप आणलंय, थंड व्हायच्या आत पिऊन घे प्लीज. आणि काही दिवस सिगार ओढू नकोस, डॉक्टरांनी अगदी निधून नाही सांगितलंय. एल्सा डायनिंग टेबलवर जेवणाची मांडामांड करता करता म्हणाली.
गुरुत्वाकर्षणाविषयीचा आपला सिद्धांत प्रसिद्ध केल्यानंतर सुद्धा त्याला उसंत अशी मिळालीच नव्हती. जर्मनीतल्या शास्त्रज्ञांमध्ये त्याचं नाव गाजत होतंच, शिवाय विचारवंत, कलाकार, पत्रकार अशा कितीतरी जणांना सापेक्षतेच्या त्याच्या शोधाबद्दल कमालीचं कुतूहल वाटायला लागलं होतं. त्यांच्याशी पत्रव्यवहार करण्यात, बोलण्यात आइन्स्टाईनचा बराच वेळ जायचा. आपल्या सिद्धांताचे अनेक पैलू अजून पुरेसे स्पष्ट झालेले नाहीत असं त्याला वाटत होतं. त्यामुळे गेल्या काही महिन्यांमध्ये त्यानं याच विषयावरचे कितीतरी निबंध लिहून प्रसिद्ध केले होते. पण एव्हाना आइन्स्टाईन त्याच्या हातांतल्या कागदांमध्ये हरवून गेला होता. पुस्तकातल्या प्रकरणांचा कच्चा खरडा त्या कागदांवर लिहिलेला होता. प्रोफेसरल खाऊन घ्या, पुन्हा स्वप्नात दंग होऊ नका, एल्सा थोडं मोठ्यानंच बोलली. तसा आइन्स्टाईन भानावर आला. मार्गोल, जरा बस अशी त्या खुर्चीत. मी तुला हे वाचून दाखवतो. हे पुस्तक मला जरा सोप्या भाषेत लिहायला सांगितलंय. तुला त्यातलं काही समजतंय का सांगशील? आइन्स्टाईन उत्साहानं उभा राहिला आणि येरझाऱ्या घालत पारनं वाचायला लागला. आइन्स्टाईनच्या दृष्टीनं त्यानं पुरेसं सोपं लिहिलं होतं. पण आइन्स्टाईनचं सोपं आणि सगळ्यांना कळेल इतकं सोपं यात केवढं तरी अंतर होतं. मार्गोला त्यातलं काहीही कळलं नाही. पण हे प्रोफेसर महाशयांना कसं सांगणार? ती बिचारी अधूनमधून मान डोलावत राहिली. काही दिवसांनी Relativity the Special and the General Theory नावाचं हे पुस्तक पूर्ण होऊन बाजारात आलं. तेव्हा समजायला कठीण असूनही त्यावर वाचकांच्या उड्याच पडल्या. आइन्स्टाईनच्या नावाचा महिमा होता तो. पुस्तकाची पहिली आवृत्ती हातोहात संपली.